नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला मॅथचा नवीन टॉपिक शिकायचा आहे, Ratio आणि proportion, गुणोत्तर आणि प्रमाण. गुणोत्तर आणि प्रमाणमध्ये एका एका नंबरचा किंवा एका वस्तूची तुलना केली जाते. जसे की सपोज आपल्याकडे आहे आठशे चाळीस रुपये आणि ते दोन लोकांमध्ये वाटायचे आहे, तर कसे वाटणार आहे? सपोज त्याचा Ratio दिलेला आहे पाच आणि सात, एकाला देणार पाच, दुसऱ्याला देणार सात आणि गुणोत्तर हे दाखवण्यासाठी मध्ये हे दोन डॉट दिले जातात, त्याचा आहे साइन Ratio आणि proportionचं. आता बघा पाच आणि सात किती झाले? बारा. आठशे चाळीस म्हणजे किती दिलेले? बारा दिलेले. बारा मध्ये डिवाइड करायचे, बारा एक बारा, बारा साते चौऱ्याऐंशी, म्हणजे एकाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला सत्तर. तर आपल्याला इथे किती आहे? पाच, म्हणजे साता पाचा पस्तीस, इकडे मिळतील साडेतीनशे आणि इकडे साती साती एकोणपन्नास, किती मिळाले? चारशे नव्वद रुपये मिळाले. जर दोघांची ऍडिशन केली तर बरोबर आठशे चाळीस यायला पाहिजे. तीनशे पन्नास अधिक चारशे नव्वद करून बघू, नऊ पाच चौदा, सात आणि एक आठ, म्हणजे याला म्हटलं जातं Ratio आणि proportion. याच्यानंतर सपोज एक नंबर आहे दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी या नंबरला तीनास चार या Ratio मध्ये डिवाइड करायचे, तीनास चार, एकाला मिळणार आहे तीन पार्ट आणि दुसऱ्याला मिळणार आहे चार पार्ट. आता बघा तीन आणि चार किती होतात? सात. दोनशे ऐंशी चे सात पार्ट, सात पार्ट हे दोनशे ऐंशी आपल्याला एक पार्ट शोधायचा आहे. सात एक सात, सात चौक अठ्ठावीस, एका पार्टची व्हॅल्यू मिळाली आपल्याला चाळीस. तर पहिला पार्ट, एक पार्टची व्हॅल्यू आहे चाळीस, आपल्याला फर्स्ट पार्ट दिलाय तीन आणि सेकंड पार्ट दिलाय चार. एका पार्टची व्हॅल्यू चाळीस आहे, तीन पार्ट किती येतील? चार त्रिक बारा, एकशे वीस, आणि दुसरा पार्ट किती येईल? चार चौक सोळा, एकशे साठ. म्हणजे एका पार्टची व्हॅल्यू एकशे वीस झाली, दुसऱ्या पार्टची व्हॅल्यू झाली एकशे साठ. त्याच्यानंतर सपोज एक नंबर आहे तीन हजार दोनशे चाळीस, या नंबरला आपल्याला तीन पार्ट मध्ये डिवाइड करायचे, ती तीन पार्ट मध्ये बघा three is to four is to one, three is to four is to one. मग बघा चार आणि तीन सात, सात आणि एक आठ, म्हणजे बघा तीन हजार दोनशे चाळीस चे आठ पार्ट दिलेले, किती? आठ पार्ट. मग बघा आठ एक आठ, आठ चौक बत्तीस, आठ ने चारला भाग जात नाही म्हणजे इथे झिरो येणार, एका पार्टची व्हॅल्यू आली फोर झिरो फाय. एक पार्ट जर चारशे पाच आहे तर आपल्याला एक पार्ट मिळाला चारशे पाच. आता आपल्याला चौ तीन आणि चार पार्ट काढायचे, चारशे पाच गुणिले तीन केले, पाच त्रिक पंधरा, एक चार त्रिक बारा, इथे मिळतील बाराशे पंधरा. आणि आता इकडे चार पार्ट काढायचे, चार चारा पंचे वीस, दोन चार चौक सोळा, इथे मिळतील सोळाशे वीस. म्हणजे तीन पार्ट एक हजार दोनशे पंधरा, चार पार्ट एक हजार सहाशे वीस आणि एक पार्ट मिळाला आपल्याला फोर झिरो फाय. हे झालं Ratio आणि proportionचं बेसिक बेसिक कन्सेप्ट झालाय. आता आपल्याला क्वेश्चन सॉल्विंग सुरू करायचे आहे, जे आपले पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी आणि एमपीएससी साठी जे पीवायक्यू आलेले क्वेश्चन आहेत ते आपण सॉल्व्ह करणार.
ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर वन, सोळा व वीस चे तृतीय प्रमाणपद शोधा, म्हणजे थर्ड proportion शोधायचंय. पोलीस भरती दोन हजार बावीस ला आलेला क्वेश्चन आहे. याच्यामध्ये बघा एक दिलेला आहे, सपोज एक दिलेला आहे, दुसरा पण दिलेला आहे, आपल्याला तिसरा शोधायचा आहे. बघा ए ला सपोज आपण सोळाला जर ए मानलं, ए बरोबर सोळा, बी बरोबर वीस आणि सी बरोबर आपल्याला काढायचा आहे एक्स. ठीक आहे, आता बघा याच्यासाठी पहिली संख्या आहे म्हणजे काय येणार आहे, पहिली संख्या डिवायडेड बाय दुसरी संख्या, दुसरी संख्या बरोबर दुसरी संख्या, दुसरी संख्या, दुसरी संख्या भागिले तिसरी संख्या, दुसरी संख्या भागिले तिसरी संख्या. आता बघा आपल्याकडे पहिली संख्या तर ऍक्च्युअल मध्ये आहे, पहिली संख्या किती आहे सोळा, दुसरी संख्या किती आहे वीस, आणि इकडे पण इथे दुसरी संख्या काय आली आहे वीस अपॉन एक्स. आता बघा दोन्ही अपूर्णांकामध्ये जेव्हा बरोबरचं साइन असतं त्यावेळेस काय केला जातो, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं जातो. मग बघा सोळा इंटू एक्स, सोळा एक्स बरोबर वीस गुणिले वीस म्हणजे वीसचा स्क्वेअर किती आला चारशे. ठीक आहे, मग आता एक्स ची व्हॅल्यू काढायची चारशे, हा इथे सोळा इथे मल्टिप्लाय इकडे केल्यावर काय होईल डिवाइड. मग बघा येत नसेल तर आपण एकदम लहान मुलांसारखा भागाकार करणार आहोत. चारशे भागिले सोळा, सोळा दुने बत्तीस, उरले किती ऐंशी, सोळा पंचे ऐंशी. आन्सर किती आलं तुमचं पंचवीस. एक्स ची व्हॅल्यू किती आली पंचवीस. म्हणजेच काय तुमचं तृतीय प्रमाण पद मिळालंय तुम्हाला इथे पंचवीस. आता याच्यासाठी एकदम शॉर्टकट ट्रिक सांगते बघा, जेव्हा तृतीय प्रमाणपद काढायचं असतं तेव्हा दुसऱ्या संख्येचा डायरेक्ट वर्ग करायचा आणि त्याला सोळाने डिवाइड करायचं. आता वीसचा वर्ग बरोबर सोळा, सोळा एक्स म्हणजे काय वीसचा वर्ग किती आहे चारशे, चारशे भागिले जर सोळा केले, सोळा एक सोळा, सोळा दुने बत्तीस, उरले किती ऐंशी, सोळा पंचे ऐंशी, म्हणजे किती आन्सर आलं पंचवीस. एकदम शॉर्टकट ट्रिक आहे, याच्यासाठी फॉर्म्युला पाठ करण्याची सुद्धा गरज नाही. त्यानंतर पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. आता बघा नऊ व बाराचे तृतीय प्रमाणपद काढा. काय शॉर्ट ट्रिक आहे, या सेकंड नंबरचा डायरेक्ट स्क्वेअर करायचा. बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस भागिले नऊ, नऊ आता एकशे चौवेचाळीस भागिले नऊ केले, एकशे चौवेचाळीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, चौदा मधून नऊ गेले पाच आणि हा चार जसाच तसा, नऊ सक चोपन्न. किती आन्सर आलं म्हणजे तिसरा नंबर आपल्याला थर्ड proportion मिळाला सोळा. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, आता आपण शिकलोय थर्ड proportion, आता आपल्याला काढायचं आहे फोर्थ proportion, म्हणजेच काय चतुर्थ प्रमाणपद शोधायचे. जेव्हा तीन संख्या दिलेल्या असतात आणि आपल्याला एक चौथी संख्या शोधायची असते त्यावेळेस शॉर्टकट ट्रिक सांगते बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार करायचा आणि त्याला पहिल्या संख्येने डिवाइड करायचं, म्हणजे काय येईल पाच गुणिले बारा भागिले चार.
एकतर काय करा, बारा पंचे साठ भागिले चार करा, किंवा इकडे या चारने वरच्या नंबरला कुठल्या डिवाइड होत आहे का ते चेक करू. बघा चार एक चार, चार त्रिक बारा, आन्सर किती आलं पाच त्रिक पंधरा. त्यानंतर पुढचा बघा आठ बारा आणि सोळा शोधायचं आहे आपल्याला, चतुर्थ प्रमाण शोधायचंय. एक दोन तीन दिलेलं आहे, चौथं शोधायचं म्हणजे इथली व्हॅल्यू शोधायची आहे. ठीक आहे, आता बघा काय शॉर्टकट ट्रिक आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्यांचा गुणाकार करायचा आणि त्याला पहिल्या संख्येने डिवाइड करायचं, म्हणजे काय येईल बारा गुणिले सोळा भागिले आठ, आठ एक आठ, आठ दुने सोळा, बारा दुने चोवीस. काय आन्सर आलं म्हणजे आपला चौथा नंबर आलेला आहे चोवीस. म्हणजे आता बघा याचा Ratio कसा बनतोय, आठ आठ is to twelve is to sixteen is to twenty four. हा हा तुम्हाला मिळाला एक Ratio. आता या Ratio मध्ये हे सगळे सम अंक दिसत आहे, या सगळ्यांना कशाने डिवाइड होणार आहे, दोन ने डिवाइड होणार आहे. पण अजून पण चारने पण डिवाइड होतो, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा आणि चार सक चोवीस. म्हणजे आपल्याला चतुर्थ प्रमाणपद मिळालं आहे चोवीस. आणि जर ह्या नंबरला जर गुणोत्तरामध्ये जर आपण कॅल्क्युलेट केलं तर गुणोत्तर येणार आहे दोनास तीनास चारास सहा. ठीक आहे, त्यानंतर थर्ड क्वेश्चन बघा, याच्यामधला सब क्वेश्चन आहे थर्ड, चौथं प्रमाणपद शोधायचं इथलं वालं. तीच शॉर्ट शॉर्टकट ट्रिक आहे आपली, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचा गुणाकार करणे आणि पहिल्या संख्येने त्याला डिवाइड करणे, त्यावेळेस तुम्हाला मिळतं चतुर्थ प्रमाणपद. आता बघा पाचच्या टेबलमध्ये हे दोघं पण नंबर आहे, कुठल्याही एका नंबरला डिवाइड होणार आहे. पाच एक पाच, पाच चौक वीस, चार त्रिक बारा, म्हणजे काय मिळालं तुम्हाला एकशे वीस. हे तुमचं करेक्ट आन्सर राहील. ठीक आहे, त्यानंतर पुढे next question, A is to B बरोबर दिलाय दोनास तीन, बी एस टू सी बरोबर दिलाय चारास पाच, सी एस टू डी बरोबर सहा सात, तर A is to B is to C is to D बरोबर किती. आता बघा ए अपॉन बी बरोबर दिलाय दोन छेद तीन. ठीक आहे, बी अपॉन सी बरोबर दिलाय चार छेद पाच, त्यानंतर सी अपॉन डी बरोबर दिलाय सहा छेद सात. आता बघा कॉमन इथे दिसतोय आपल्याला, इथे बी आहे इथे बी आहे, पण नंबरिंग बघा इथे तीन दिसतोय इथे चार दिसतोय, कॉमन आहे का नाही. त्यानंतर इथे इथे सी दिसतोय आणि इथे पण सी दिसतोय, इथे बघा इथे दिसतोय पाच इथे दिसतोय सहा, म्हणजे आपल्याला एकतर थोडक्यात एलसीएम काढावी लागेल किंवा त्यानंतर आपल्याकडे एक शॉर्टकट ट्रिक आहे ती आपण डायरेक्ट फॉलो करणार आहोत. ए एस टू बी बरोबर दिलाय आपल्याला दोनास तीन, त्यानंतर B is to C, B is to C दिलाय आपल्याला, बी चार दिलाय सी पाच दिलाय, नंबर इथे खाली लिहिले. त्याच्यानंतर सी एस टू डी बरोबर दिलेला आहे सहा सात. आता याला आता इथे काय करायचं आपल्याला? जिथे नंबर नाही तिथे नंबर लिहायचा आहे. बघा, इथे काही नाही म्हणजे हा नंबर इथे पुढे शिफ्ट करायचा आहे सहा. इथे पण काही नाही म्हणजे हा नंबर इथे शिफ्ट करायचा आहे सहा आला. इथे काही नाही, हा चार इथे शिफ्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथला तीन इथे शिफ्ट करायचा आहे आणि पुढे पण तीन शिफ्ट केला. त्याच्यानंतर इथे पाच आहे म्हणजे इथे पण काय येईल? पाच. आणि याच्यानंतर यांचा करायचा आहे गुणाकार. साई चौक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस. ए बरोबर आला अठ्ठेचाळीस. बी बघा, चार त्रिक बारा, बारसक बहात्तर, इथे आला बहात्तर. त्यानंतर पुढे पाच त्रिक पंधरा, पंधरा सक नव्वद, इथे आला सी बरोबर नव्वद. त्यानंतर डी, पाच त्रिक पंधरा, पंधरा साते एकशे पाच. इथे आपल्याला ए म्हणजे अठ्ठेचाळीस, बी म्हणजे बहात्तर, सी म्हणजे नव्वद आणि डी म्हणजे आला एकशे पाच. आता याच्यामध्ये बघा, कधी कधी जर असा ऑप्शन नसेल तर आपल्याला अजून पण याला कशाने भाग जातोय का चेक करावं लागेल. आता अठ्ठेचाळीस, बहात्तर, नव्वद, एक्स चा फाय छेद सहा भाग हा व वाय चा पंचवीस छेद सोळा भाग समान असेल तर एक्स एस टू वाय बरोबर किती? आता बघा, चा म्हणजे काय असतो? गुणाकार. एक्स चा फाय बाय सिक्स व वाय चा पंचवीस बाय सोळा समान आहे म्हणजे काय केले आपण? इक्वल टू च साइन दिले. बघा, आता हा वाय इकडे मल्टिप्लाय म्हणजे काय होईल? एक्स अपॉन वाय बरोबर इकडचा बघा फाय बरोबरचा हा इकडचा पंचवीस छेद सोळा आणि हा इकडचा हा जो रेसिप्रोकेट होणार आहे, हा मल्टिप्लाय इकडे आल्यावर काय होणार आहे? सिक्स बाय फाय होणार आहे. म्हणजे काय होईल? पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बेत्रिक सहा, बेआठी सोळा, म्हणजे काय झालं? पाच त्रिक पंधरा, पंधरा छेद आठ. एक्स अपॉन वाय बरोबर मिळाला तुम्हाला पंधरा छेद आठ. त्यानंतरचा पुढचा आहे नेक्स्ट. ठीक आहे. आता इथे बघा, एक्स चा तीन छेद पाच हा भाग वायच्या नऊ छेद पंधराच्या समान आहे, तर एक्स एस टू वाय बरोबर आपल्याला किती आहे ते सांगायचं आहे. मग बघा, एक्स हा इकडे आला, वाय इक्वल टू इकडे काय आहे? नाईन बाय फिफ्टीन. हा नाईन बाय फिफ्टीन जशाच तसा इंटू हा तुमचा इकडचा बरोबरच्या राईट साईडला गेल्यावर होईल रेसिप्रोकेट फाय बाय थ्री. आता इथे बघा, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे काय मिळाला? थ्री एस टू तीन, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन एक तीन. इथे पण बघा, तीन एक तीन, तीन एक तीन, म्हणजे काय मिळाला? एक्स एक छेद एक, एक्स अपॉन वाय बरोबर एक छेद एक, म्हणजे X by X is to Y बरोबर one is to one. Answer मिळालं वन एस टू वन. त्यानंतर पुढे नेक्स्ट क्वेश्चन. आता ए अपॉन बी बरोबर दिलाय टू एस टू थ्री.
ठीक आहे. बी अपॉन सी दिलाय फोर ॲज टू फाय आणि सी अपॉन डी दिलाय तुम्हाला सिक्स ॲज टू सेवन. पण इथे बघा आता बी आणि बी, इथे बी कॉमन दिसतोय, पण नंबर जर अल्फा इथला जर कॉमन आहे तर त्यांचे नंबरिंग पण कॉमन पाहिजे होते. आणि इथे पण बघा सी आणि सी, इथे पण सी आहे, पण इथे सी बरोबर पाच दिलाय आणि इथे सी बरोबर सहा दिलाय. म्हणजे आपल्याला पहिले ते काय करावे लागतील, कॉमन करावे लागतील. याच्यासाठी एक शॉर्टकट ट्रिक आहे, तीच आता तुम्हाला सांगून देते. ए ॲज टू बी बरोबर दिलाय टू ॲज टू थ्री. ठीक आहे. त्यानंतर पुढे बी ॲज टू सी बरोबर दिलाय फोर ॲज टू फाय आणि पुढे सी ॲज टू डी बरोबर दिलाय सिक्स ॲज टू सेवन. आता अशा वेळेस काय यूज करायचं बघा, इथे नंबर काहीच नाहीये म्हणजे इथला हा नंबर पुढे कॅरी करायचा, इथे आला सिक्स, इथे पण काही नाही म्हणजे इथे पण आपण घेतला सिक्स, इथे पुढे काहीच नाही म्हणजे इथे घेतला फोर, इथे काही नाहीये म्हणजे इथे घेतला फाय, इथे काही नाही म्हणजे इथे घेतला थ्री आणि इथे पण पुढे काही नाही म्हणजे इथे घेतला थ्री. आता करायचं आहे यांचं मल्टिप्लिकेशन. बघा इथे मिळेल ए, इथे मिळेल तुम्हाला बी, इथे मिळेल सी आणि इथे मिळणार आहे डी. आता याच्यामध्ये आपण मल्टिप्लाय करू. बेचोक आठ, आठ सक अठ्ठेचाळीस, इथे आला अठ्ठेचाळीस, ए मिळाला. पुढे बी, चार त्रिक बारा, बारसक बहात्तर, इथे मिळाला बी बहात्तर. पुढे सी, पाच त्रिक पंधरा, पंधरा सक नव्वद, इथे मिळाला सी. त्याच्यानंतर पुढे डी, पाच त्रिक पंधरा, पंधरा साते एकशे पाच, इथे मिळाला वन झिरो फाय. आता एवढं मिळाले ए बी सी डी. आता हे नंबर कुठल्या टेबलमध्ये आहे का ते चेक करू. बघा कुठलीही कन्सेप्ट असो, काही असो, कुठलाही मॅथचे क्वेश्चन असो, पाढेपाठ असल्याशिवाय क्वेश्चन सॉल्विंग होत नाही. आता बघा याच्यामध्ये अठ्ठेचाळीस, बहात्तर, नव्वद आणि एकशे पाच हे नंबर कुठल्या टेबलमध्ये आहे ते चेक करू. पहिला आहे अठ्ठेचाळीस तीनच्या टेबलमध्ये आहे, बहात्तर पण आहे म्हणजे इथे येतील तीन एक तीन, तीन सक अठरा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. पुढे तीन दुने सहा, तीन चौक बारा, चोवीस त्रिक बहात्तर, पुढे तीस त्रिक नव्वद आणि पुढे तीन त्रिक नऊ आणि तीन पाचे पंधरा. म्हणजे आपल्याला मिळाला A is to B is to C is to D बरोबर सोळा ॲज टू चोवीस ॲज टू तीस ॲज टू पस्तीस. आता याच्यामध्ये पण हे तीन अंक सम दिसत आहे पण हा एक अंक विषम दिसतोय. या तिघांना दोनने डिवाइड होते पण याला होत नाही, म्हणून आपल्या आलेला Ratio जशाच तसा ठेवला आणि आपला आन्सर मिळालं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊ का, म्हणजे नेक्स्ट क्वेश्चन आहे ए ॲज टू बी बरोबर एकास दोन, बी ॲज टू सी बरोबर दोनास तीन, तर A is to B is to C क्वेश्चन मार्क. याचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. आपण पुढचा क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. ए एस टू बी म्हणजे ए एस टू बी दिलेला आहे एकास दोन. त्यानंतर पुढे बी एस टू सी बरोबर दिलाय तीनास पाच. पुढे सी एस टू डी बरोबर दिलाय दोनास पाच. आता सॉल्व्ह करणार आहोत. इथे काही नाही म्हणजे हा नंबर पुढे कॅरी केला, इथे पण तोच लिहिला. इथे काही नाही म्हणजे इथे थ्री कॅरी केला, इथे पुढे टू, इकडे पुढे पण टू, इथे काय आला फाय. आता यांचं करणार आहोत मल्टिप्लिकेशन. तीन एक तीन, तीन दुने सहा, इथे आला सहा, तीन दुने सहा, सहा दुने बारा, बी बरोबर आला बारा, पाच दुने दहा, दहा दुने वीस, इथे आला सी बरोबर वीस आणि इथे पाच दुने दहा, दहा पाचे पन्नास, इथे आला पन्नास, डी बरोबर पन्नास आला. आता याच्यामध्ये सर्व अंक सम दिसत आहेत, सर्वांना दोन ने डिवाइड होणार आहे. बेत्रिक सहा, बेसकी बारा, बेंदाहे वीस आणि दहा पाचे म्हणजे इथे आला पंचवीस दुने पन्नास, इथे आला पंचवीस. आता याच्यामध्ये बघा या दोघांना तीन ने डिवाइड होतंय, या दोघांना पाच ने होतंय, म्हणजे आपल्याला एक नंबर मिळत नाही. म्हणजे आपला A is to B is to C आला आहे, सी एस टू डी आला आहे three is to six is to ten is to twenty five correct answer. ठीक आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट क्वेश्चन. दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास पाच आहे, त्या संख्यांची बेरीज सातशे अठ्ठावीस असल्यास त्या संख्या शोधा. आता दोन संख्या दिलेल्या आहे, एक संख्या आहे तीन एक्स, दुसरी संख्या आहे पाच एक्स. त्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे तीन एक्स प्लस पाच एक्स बरोबर दिली आहे सातशे अठ्ठावीस. तर त्या संख्या शोधायच्या आहे. पाच आणि तीन आठ, आठ एक्स बरोबर दिलेलं आहे सातशे अठ्ठावीस. एक्स ची व्हॅल्यू शोधू, सातशे अठ्ठावीस भागिले आठ, आठ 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 एक आठ, आठ नवे बहात्तर, आठ एक आठ, एक्स बरोबर किती आला एक्क्याण्णव. तर बघा पहिली संख्या किती येईल एक्क्याण्णव त्रिक, एक्क्याण्णव गुणिले तीन केले, तीन एक तीन, तीन नवे सत्तावीस, एक संख्या मिळाली दोनशे त्र्याहत्तर आणि दुसरी संख्येचा Ratio आहे पाच, पाच एक पाच, नवा पाचे पंचेचाळीस, किती मिळाले चारशे पंचावन्न. पहिली संख्या मिळाली दोनशे त्र्याहत्तर, दुसरी संख्या मिळाली पाच चारशे पंचावन्न. त्यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे, दोन संख्यांचे गुणोत्तर पाच सात आहे, त्या संख्यांची बेरीज दिली आठ चौऱ्याऐंशी, म्हणजे बघा पाच एक्स प्लस सात एक्स बरोबर चौऱ्याऐंशी. तर लहान संख्या शोधा, पाच आणि सात बारा, बारा एक्स बरोबर चौऱ्याऐंशी, एक्स बरोबर चौऱ्याऐंशी भागिले बारा, बारा एक बारा, बारा साते चौऱ्याऐंशी, एक्स बरोबर किती आला सात. आता लहान संख्या शोधायची, जेव्हा Ratio मध्ये जो नंबर लहान असेल तीच संख्या तुमची लहान असेल. मग आता बघा याच्यातला लहान फ्रॅक लहान Ratio काय आहे पाच, म्हणजे साता पाचा पस्तीस, तर तुमची एक लहान संख्या आहे पस्तीस. ठीक आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट क्वेश्चन, दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन आहे. जर प्रत्येक संख्येत पाच मिळवले तर नवीन गुणोत्तर चारास पाच मिळते, तर लहान संख्या शोधा. याच्यामध्ये शोधायची आहे लहान संख्या. आता Ratio मध्ये लहान नंबर काय दिसतोय? दोन. म्हणजे आपल्याला दोनच्या जागेवर काय नंबर येईल तो शोधायचा आहे. पहिली संख्या सपोज दोन एक्स आहे आणि ती दुसरी संख्या आहे तीन एक्स, दुसरी संख्या आहे तीन एक्स. फ्रॅक्शन अपूर्णांकामध्ये लिहिते. या प्रत्येक संख्येमध्ये याच्यामध्ये पाच मिळवले आणि याच्यामध्ये पण पाच मिळवले असता तुम्हाला नवीन गुणोत्तर काय मिळतंय? चारास पाच, चार छेद पाच. आता बघा, जेव्हा मध्ये इक्वल टू चं साइन असतं तेव्हा काय केला जातो? तिरकस गुणाकार केला जातो. मग बघा, पाच दुने दहा, दहा एक्स अधिक पाचा पाचा पंचवीस बरोबर चार त्रिक बारा एक्स अधिक चारा पंचे वीस. बघा आता इथे बारा एक्स आहे, बारा एक्स जशाच तसा ठेवला, हा दहा प्लस इकडे आल्यावर काय होईल? मायनस दहा एक्स. बारा मधून दहा गेले, इथे आला दोन एक्स. ठीक आहे. आता हा पंचवीस जशाच तसा ठेवला, हा प्लस वीस इकडे इकडे आला तर काय होईल? मायनस होईल. पंचवीस मधून पंचवीस मधून वीस गेले, राहिले किती? पाच. पाच एक्स बरोबर सॉरी दोन एक्स बरोबर पाच आला. आपल्याला एक्स ची व्हॅल्यू पाहिजे. एक्स बरोबर फाय बाय टू. एक्स बरोबर किती येईल? बे एक बे, बे दुने चार, एक उरला, बे पंचे दहा, म्हणजे एकाची व्हॅल्यू आली पॉईंट दोन पॉईंट पाच. आपल्याला लहान नंबर पाहिजे म्हणजे दोन. मग बघा दोन पॉईंट पाच गुणिले दोन केले, अडीचच्या डबल किती होतात? पाच. म्हणजे आपली लहान संख्या काय मिळाली? पाच. करेक्ट आन्सर आहे तुमचं पाच. सेम असाच क्वेश्चन मी तुमच्यासाठी इथे खाली दिलेला आहे, याचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि बघा याच्या मागे पण मी एक एक्झाम्पल दिलेला आहे Ratioचं, ते पण सॉल्व्ह करायचंय, त्याचा आन्सर कमेंटमध्ये सांगायचा आहे. जर नाहीच जमलं तर मी उद्याच्या लेक्चरमध्ये याचे पीवायक्यू सॉल्व्हिंग घेणार आहे, त्यामध्ये पहिले आपण ते सॉल्व्ह करून घेणार आहोत. ठीक आहे. जर काही क्वेश्चन बद्दल काही क्वेरी असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता. Thank you.